ये बना वीडियो।
मैं डीएमपी डॉक्टर हूँ।
तो तुमको कंप्लेन करने का ना, मैं काम नहीं करूंगा बिना लाइट का।
आज ही हुआ है सर.
हा नेमका काय गदारोळ सुरू आहे, नेमकं काय घडलंय? वीज गेल्याची ही दृश्य कुठली आहेत? तर मुंबईतल्या bhandup येथील मनपा रुग्णालयातील. गावाखेड्यात वीज गेल्यानं घडणाऱ्या दुर्घटना तुम्ही ऐकल्या असतील, पण मुंबईसारख्या जगातील सर्वात श्रीमंत महापालिका म्हणवणाऱ्या पालिका रुग्णालयात वीज गेल्यानं एका मातेला आणि तिच्या बाळालाही जीव गमवावा लागलाय. bhandupच्या सुषमा स्वराज पालिका रुग्णालयात हा सगळा प्रकार घडलाय. विद्युत प्रवाह अचानक खंडित झाल्यानं डॉक्टरांना टॉर्चच्या प्रकाशात गर्भवती महिलांची प्रसूती करण्याची वेळ आली. यात एका गर्भवती महिलेच्या सिझरिंग दरम्यान नवजात बालकाचा मृत्यू झाला. त्यापाठोपाठ आईचाही उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केलाय.
मैं शाहरुख अंसारी, खुसरुद्दीन अंसारी जो जिसकी वाइफ है वो मैं उसका छोटा भाई, मतलब मैं मेरे भाभी का देवर है. सो सबसे फर्स्ट कैसा हुआ कि सुबह मॉर्निंग में मेरी भाभी को पेन हुआ, तो पेन होते हुए हम लोग ने उनको हॉस्पिटल लेके गए. सुबह 8 बजे एडमिट किया, तो उनको पेन हो रहा था और जब लेबर पेन हुआ ना, जब उनका ब्लीडिंग चालू हुआ तो डॉक्टर ने अंदर लेके गया, लेकिन उसने क्या बोला कि यूट्रस का मुंह ओपन नहीं है तो अभी डिलीवरी नहीं होगा, थोड़ा टाइम बात करेंगे, बट हम लोग नॉर्मल डिलीवरी करेंगे. ओके, तो टाइम बीतते गया, बीतते गया, बीतते गया, पेन बढ़ते गया और वो लोग बार बार ना बच्चे का ना वो हार्ट बीट चेक कर रहा था. तब हार्ट बीट हमारे बच्चे का 110 था. ओके, बट उसके बाद धीरे धीरे हार्ट बीट कम होने लगा, तो डॉक्टर फिर भी बोलता है कि हम नॉर्मल डिलीवरी करेगा. और जब 7 7:30 बज गया ना, तो उसने वापस भाभी को अंदर लिया और उसने ना नीचे की तरफ एक ब्लेड मारा और ब्लेड मारा ना तो फुल ब्लीडिंग होने लगा, तो डॉक्टर डर गया I think so. तो उस टाइम पे जब डरा ना हो तो हमारे को फटाफट बुलाया, ऊपर आओ, ऊपर आओ, ऊपर आओ. तो 8:30 बजे उसने हमको ऊपर बुलाया और हमारे से फटाफट सिग्नेचर लिया कि हमको सिजरिंग करना पड़ेगा, ऐसा ऐसा सिचुएशन है. और फटाफट पूरा क्राइटेरिया बताया उसने कि बच्चे का जान को खतरा हो सकता है, माँ को जान को खतरा हो सकता है, तो उसने ये सब बताया. और उसके बाद अंदर गया और जो भी ऑपरेशन उसने चालू किया और जैसे उसने चालू किया ना तो उसने मतलब उस टाइम पे ऑन the spot light चला गया, मतलब स्टार्ट में ही लाइट चला गया. अब उसने क्या किया अंदर मालूम नहीं. और डॉक्टर का भी जो कमिटमेंट था ना, उसका 2-3 कमिटमेंट था उधर वहाँ पे. फर्स्ट ऑफ ऑल उसने क्या बोला कि भाभी को फीट आया ऑन the, मतलब जब ऑपरेशन कर रहा था तो फीट आया. और सेकंड टाइम जब हम लोग ने उसका मतलब स्टेटमेंट लिया ना, तो वो बोलता है कि लाइट जब चला गया ना तो बाय मिस्टेकली उनका यूट्रेस का कुछ नस कट गया, ऐसा हो गया, वैसा हो गया, मतलब 3-4 बात बताने लगा उसने. और जब बच्चे का डिलीवरी किया ना उसने, तो वहाँ पे आके मेरे भाई को बोलता है कि बच्चे का भी हार्ट बीट मतलब सांस नहीं ले पा रहे.
पूरा जब वारदात हुई लाइट था वहाँ पे?
हाँ. नहीं था, 2-3 घंटा नहीं था.
पालिका रुग्णालयात घडलेला हा सगळा प्रकार स्थानिक माजी नगरसेविका जागृती पाटील यांना कळल्यानंतर त्याही इथं पोहोचल्या आणि घटनेची माहिती घेतली.
खरंच ही mumbai महानगरपालिकेची आरोग्य सेवेला काळीमा फासणारी गोष्ट आहे. ही घटना काल रात्री 12:30ला झाली. लाईट नसल्यामुळे ही घटना झाली असं डीन मॅडमनी सांगितलं आहे. टॉर्च बघून मुंबईमध्ये अशी वेळ आली आहे की टॉर्च बघून डिलिव्हरी करायला लागते. खूप गंभीर गोष्ट आहे. ह्याच्यावर काहीतरी ठोस कारवाई केली पाहिजे. आमचं असं मत आहे की त्या डीनवर आणि जेवढा स्टाफ काल तिथे होता त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
ही घटना घडली तेव्हा स्थानिक नागरिकांनीही रुग्णालयात जाऊन प्रशासनाला जाब विचारला आणि या संपूर्ण प्रकरणाचं व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील केलं. या घटनेवर रुग्णालयाच्या डीन म्हणतात, सीझरिंग दरम्यान बाळाचा मृत्यू झाल्याचं समजलं. बाळाला बाहेर काढलं, त्यानंतर गर्भपिशवी शिवत असताना अचानक वीज गेली. दुपारीच दुरुस्त केलेला जनरेटरही चालू झाला नाही, त्यामुळे बॅटरीच्या मदतीने पुढील प्रक्रिया पूर्ण केली. ऑपरेशन दरम्यान महिलेला 2 वेळा आकडी आली होती. त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना तात्काळ सायन रुग्णालयात हलवलं. तेथे प्रवासात त्यांचा मृत्यू झाला. कुटुंबियांच्या आरोपानंतर चौकशीसाठी समिती स्थापन केली आहे. त्यानुसार चौकशी सुरू आहे. bhandupमध्येच याआधी एका पालिका रुग्णालयामध्ये बाळ रडतं म्हणून तोंडाला चिकटपट्टी लावणं, ऑपरेशनवेळी कापूस महिलेच्या पोटातच ठेवल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. आता मुंबईसारख्या ठिकाणी वैद्यकीय व्यवस्थेचे असे 3 तेरा वाजत असतील तर कमालच म्हणावी लागेल. आता तरी पालिका प्रशासन जागं होणार का हे पाहावं लागेल.